नमस्कार, स्वागत आहे आपलं हवामान अलर्ट या यूट्यूब चॅनलवर. आज आपण लाडक्या बहिणींबद्दलची एक नवीन अपडेट आलेली आहे ती पाहणार आहोत. तर लाडक्या बहिणींची जी के वाय सी करण्याची शेवटची तारीख आहे ती आता जाहीर करण्यात आलेली आहे. आदितीताई तटकरे यांनी ट्विट करून सांगितलं आहे. ट्विटमध्ये काय लिहिलेलं आहे तुम्ही पाहू शकता. तर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेमध्ये पारदर्शकता येण्यासाठी व लाभार्थ्यांना नियमितपणे आर्थिक लाभ मिळ मिळण्यासाठी ई के वाय सी सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. या प्रक्रियेत अधिक सुसूत्रता आणण्याबाबत आज मंत्रालयात बैठक झाली. त्यानंतर खाली काय लिहिलंय तर दिनांक अठरा सप्टेंबर वीसशे पंचवीस पासून Ladki Bahin dot Maharashtra dot G O V dot in या अधिकृत संकेतस्थळावरून ई के वाय सी सुविधा उपलब्ध आहे. यासाठी दोन महिन्यांचा कालावधी देण्यात आला असून आत्तापर्यंत बहुतांश लाडक्या बहिणींनी ही प्रक्रिया पूर्ण केलेली आहे. उर्वरित लाभार्थी भगिनींसाठी अठरा नोव्हेंबर वीसशे पंचवीस पूर्वी ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण करावी असे मी सर्वांना आवाहन करते. तर ज्या ज्या लाडक्या बहिणींनी अजून पण ई के वाय सी पूर्ण केलेली नाहीये त्यांनी अठरा नोव्हेंबर वीसशे पंचवीसच्या आधी आपली ई के वाय सी पूर्ण करून घ्यावी. ई के वाय सी कशी करायची हे माहीत नसेल तर आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर ई के वाय सी कशी करायची हा व्हिडिओ टाकलेला आहे. व्हिडिओ पहा आणि आपली ई के वाय सी आहे ती अठरा नोव्हेंबरच्या आत लवकरात लवकर करून घ्या. सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. धन्यवाद.